513 एकर क्षेत्रात 3 लाख वृक्ष लागवडीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ. तहसील कार्यालय मंडणगड व VBP group of companies Pune यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील वाकवली गावाच्या हद्दीत 513 एकर क्षेत्रावर 3 लाख वृक्ष लागवडीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ 17 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात करण्यात आला. व्हीबीपी ग्रुपच्या CSR उपक्रमाअंतर्गत महसूल विभाग मंडणगड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमास दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, तहसीलदार अक्षय ढाकणे, वन अधिकारी तौफिक मुल्ला, वाकवली सरपंच गणेश पेंढारे, पोलीस पाटील मंगेश केंद्रे, शेनाळे पोलीस पाटील अमित बैकर, व्हीबीपी ग्रुप संस्थापक विकास बेंगडे पाटील, नीलम बेंगडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा महिला अध्यक्ष सौ साधना बोत्रे, निवासी नायब तहसीलदार संजय गुरव, महसूल नायब तहसीलदार सुदर्शन खानविलकर, महसूल मंडळ अधिकारी प्रकाश साळवी, निलेश घोडघासे, मयूर पोळ, श्री गायकवाड, ग्राम महसूल अधिकारी उद्धव घाटूळ, मयूर पंडित, सौ मुल्ला, व्हीबीपी ग्रुप CEO Chandrashekhar Deshmukh, Mahaganpati multi-state संचालक पवन हगवणे, सौ शोभा टिकेकर, CEO समाधान सन्नके, सर्व शाखा व्यवस्थापक, कोकण वैभव प्रकल्प व्यवस्थापक अनिल सावंत, अनिल प्रताप, आर्किटेक्ट महेश माने, कायदेशीर सल्लागार सूरज पिल्ले, नंदकुमार दुधे, अनिल जगताप, राजेंद्र कुंभार, बाळासाहेब भोसले, मचिंद्र शेडगे, रमेश जगताप, संतोष पाटील आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.